अंतरिक्ष पार्श्वनाथ शिरपूर जैन तीर्थ हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र असून कोणत्याही आधाराशिवाय आधांतरी प्रतिष्ठित असणारी जगातील एकमेव प्रतिमा असून हे तीर्थक्षेत्र जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करणं शक्य असल्याचं प्रतिपादन जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केलंय अंतरिक्ष शिरपूर जैन तीर्थ समाजातील आपापसातील वादामुळे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाऊन सुमारे चारशे वर्ष मंदिर बंद राहिली देशभरातील जैन बांधू तीर्थकरांच्या भक्ती पूजा दर्शनापासून वंचित राहिले सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशानंतर प्रदीर्घ का कालावधीनंतर मंदिर खुलं झालं परंतु दोन समाजात छोट्या मोठ्या गोष्टींवरून संघर्षाचे प्रसंग घडत असल्यानं या तीर्थक्षेत्राची अवेलना होती भाविकांची गैरसोय होतीये दोन्ही समाजांनी सामंजस्याची भूमिका घेऊन वाद थांबवण्याची आवश्यकता यावेळी विषद केलीये मंदिर निरीक्षणानंतर ललित गांधी आणि दिगंबर संत सिद्धांत सागर महाराज श्वेतांबर संत पन्यास विमनहंस विजयजी यांच्याशी स्वतंत्र भेट घेऊन भूमिका सादर केली पुढील नियोजनासाठी वाशिम येथे जिल्हाधिकारी कार्यालयात ललित गांधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीला जिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे जिल्हा पोलीस प्रमुख अनुष तारे यांच्यासह अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे जिल्हा प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते ललित गांधी यांनी प्रशासनाच्या आतापर्यंतच्या कार्यवाहीचा आढावा घेऊन जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांना आवश्यक त्या सूचना दिल्यात अंतरिक्ष तीर्थक्षेत्रांचा जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून विकास केल्यास वाशिम जिल्ह्याच्या अर्थकारणाची वेगानं प्रगती होईल असं सांगून त्यांनी तीर्थक्षेत्राच्या विकासाचा संकल्प करूया असं आवाहन याप्रसंगी केलं आहे